मी श्री अशोक ज्ञानदेव शेनवी, राणा वाळवे खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझा हा रेशीम व्यवसाय वाळवे खुर्द यामध्ये असून मला याच्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन ATMA यांच्या माध्यमातून ह्या व्यवसायाबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर मला आम्ही गावामध्ये शेतीशाळा घेऊन त्यामध्ये शेतकऱ्यांचं मनोगत घेऊन आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून यामध्ये शेतीशाळा घेतली. त्यानंतर आम्हाला आत्म्याच्या अंतर्गत गट स्थापन केल्यानंतर त्यानंतर आम्ही बारामतीला जाऊन आत्म्याच्या अंतर्गत बारामतीला जाऊन प्रशिक्षण घेऊन आलो. त्यानंतर आम्ही हा रेशीम व्यवसाय चालू आम्ही कमी खर्चामध्ये कसं बसता येईल अशा पद्धतीने आम्ही रॅक हे स्टीलच्या माध्यमातून कमी खर्चामध्ये आम्ही रॅकची उभारणी केली. त्यानंतर कमी खर्चामध्ये आम्ही साडीचा वापर केला, न्यूजपेपरचा वापर केला आणि त्यानंतर आम्ही महाराष्ट्र राज्यातील एकमेव असं अंडी उबवणी केंद्र गडहिंग्लज येथे आहे. त्यानंतर ते ज्यावेळी आम्ही अंडी पुंजाला ऑर्डर दिली त्याच्या अगोदर आम्ही शेडसाठी अस्त्र पावडर म्हणून एक मिळते, त्याचा 15 लिटर पाण्यामध्ये त्याचा वापर करून 2 वेळा निर्जंतुक केलं. त्यानंतर साध्या पाण्याने परत निर्जंतुक केलं. त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं आळी घेऊन जावा. त्यानंतर आम्ही अंडीपुंज आणली. अंडीपुंज आणल्यानंतर आम्ही त्याचं हॅचिंग तारीख त्यांनी 5 दिवसाच्या पुढची दिली. त्यानंतर हॅचिंगची डेट पाहिल्यानंतर आम्ही 27 ते 28 टेम्परेचरमध्ये अंडी उबवणी करून घेतली. त्यानंतर अंडी आळीची अवस्था हॅचिंग झाल्यानंतर सुरुवात झाल्यानंतर 27-28 टेम्परेचरनंतर आम्ही अंड्यांची उबवणी झाल्यानंतर त्यांना कोवळा कोवळा शेंड्याचा पाला घेण्यात आला आणि तो कोथिंबीर चिरल्यासारखा तो त्यांना अंगावरती त्यांच्या शिंपडण्यात आला की जेणेकरून त्यांना आळींच्या एवढी लहान असती की जेणेकरून दिसतसुद्धा नाही. अशानंतर तो आम्ही पाला त्यांना घालण्यात आला. अशा पद्धतीने त्यांची 3 दिवस तो आळी अवस्था ती 3 दिवस पाला खात राहिली. त्यानंतर ती मोंड अवस्थेत गेली असं समजलं की जेणेकरून आम्हाला ती मोंड अवस्था म्हणजे कात टाकण्याची प्रक्रिया. त्यानंतर आम्ही त्यांना 1 ते 1.5 दिवस पाला घातला नाही. त्यानंतर त्यावरती मारली आणि त्यानंतर दुसरी स्टेज चालू झाली, म्हणजे दुसरा दिवस चालू झाला. त्यानंतर परत आळीला आम्ही परत कोवळा कोवळा पाला घालण्यात आला, परत 3.5 दिवस पाला घालण्यात आला. अशा पद्धतीने आम्ही 1 ते 10 दिवस त्या ट्रेमध्ये आम्ही त्याचं संगोपन घेतलं आणि त्यानंतर त्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या अळीचं 2 दिवसाची मोल्ड अवस्था होती. त्यानंतर आम्ही 11व्या दिवशी जेणेकरून अळी पाला खाण्याच्या अवस्थेमध्ये, कोवळा पाला खाण्याच्या अवस्थेमध्ये ज्यावेळी येईल त्यावेळी 11व्या दिवशी आम्ही अळी यामध्ये रॅकमध्ये साडी हातरून, न्यूजपेपर हातरून ती अळी 11व्या दिवशी अलगदपणे आणून आम्ही ह्या शेडवरती अंतरली. त्यानंतर आमचा 11वा दिवस सुरू झाला.
11व्या दिवसानंतर आम्ही ह्या आळी इथं आणल्यानंतर अलगदपणे अंथरण्यात आली. त्यानंतर आम्ही 1 ते 1.5 फुटाचा पाला कोवळा पाला यामध्ये अंगावरती हातरण्यात आला आणि ऑटोमॅटिक त्या आळ्या पूर्णपणे त्या पाल्यावरती आला. त्यानंतर पहिला सुरुवात दिवस 11वा झाला. अशा पद्धतीने 11वा, 12वा, 13वा दिवस 3-3.5 दिवसाच्या कालावधीमध्ये ती आळी पूर्णपणे टप्प्या टप्प्या टप्प्याने शिफ्टिंग केलं जाते. जशी जशी आळ्यांची अवस्था वाढत जाईल तशा पद्धतीने ती आळीची वाटचाल म्हणजे शिफ्टिंग वाढवण्यात येते. आणि त्यानंतर 3 ते 3.5 दिवसानंतर परत तिसरा मोंड बसतो, तो असतो 1.5 ते 2 दिवसाचा कालावधीमध्ये. त्या 1.5 दिवसाच्या कालावधी आळीची अवस्था अशी असते, ती मनस्थितीमध्ये असते, म्हणजे खाण्याच्या मनस्थितीत नसते. म्हणजे जेणेकरून असे वर तोंड करून किंवा त्यांच्या तोंडापुरती अशी फुगलेल्या अवस्थेत येते, त्यावेळी आपण समजतो की ती मोल्ड अवस्थेत असते. त्यानंतर तो 1.5 ते 2 दिवसाचा कालावधी झाल्यानंतर परत मोल्ड उठण्याची प्रक्रिया म्हणजे त्यांच्या अंगावर कात जी असते मोल्ड उठण्याची ती प्रक्रिया चालू होती. त्यानंतर आपण असं समजतोय परत विजेता पावडर घ्यायची आणि ती 20 ग्रॅम पावडरमध्ये चुन्यामध्ये मिक्स थोड्या प्रमाणात घालून त्यामध्ये धुरळणी करायची असते. त्यानंतर 3 मोल्ड झाल्यानंतर परत 4 दिवस परत पाला खाती, 4 परत सकाळ संध्याकाळ 8 शिफ्टिंग 9 शिफ्टिंग झाल्यानंतर परत तुमचं 4 ते 8 वेळा पाला घालून झाल्यानंतर परत चौथा मोंड होतो. जसा 1 2 3 मोंड आहे तशा पद्धतीने परत चौथा मोंड बसतो. अशा पद्धतीने परत ते आळीची अवस्था ज्यावेळी चौथा मोंड बसतो त्यावेळी 15वा ते 16वा दिवस असतो. त्यानंतर परत 2 ते 2.5 दिवसाचा आळीचा मोल्डचा अवस्था असते. त्यानंतर आम्ही चौथा मोंड उठल्यानंतर परत आम्ही विजेता पावडर चुना मारून परत जसे जशी आळी वाटचाल होती, जशी मोठी मोठी होती तसं आम्ही आळी शिफ्टिंग शिफ्टिंग वाढवत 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 टप्प्यामध्ये घेतली जाते. आणि पूर्ण ज्यावेळी कोशावस्थेत येते त्यावेळी आळी आपली वरती तोंड करून ज्यावेळी जसा कोष्टी धागा तयार करत जातो तशा पद्धतीने आळीची अवस्था कुठंतरी एका दुसरी शांपट टाकली असते आणि आपण असं समजायचं की आता ती कोशावस्था आली. आणि त्यानंतर आपण पाला घालायचा बंद करायचा. आणि त्यानंतर चंद्रिका असते ती एक 3 बाय 2ची चंद्रिका पिवळी असती. त्यानंतर त्यांच्या अंगावरती अलगदपणे टाकायची आणि त्यानंतर पाला न घालण्याची प्रक्रिया बंद होऊन ती आपली आळी पूर्ण पाल्याच्या खाली जी न राहता ती जेणेकरून आपल्या वरती जे आपल्याला अडचण होती असे त्या ठिकाणी जाऊन कोश तयार करण्यासाठी प्रक्रिया चालू करते. मार्केटिंगचा विषय काय, ज्यावेळी दर जादा मिळतो त्यावेळी आपण खरंच तिकडे जाणार आहे. त्यामुळे कोशाचं मार्केटिंग करण्याचं व्यवस्थापन हे आपण इथंच करू शकतो की जेणेकरून आपला कोश कोणत्या क्वालिटीचा आहे ते समजण्यासाठी जरी कोश 400 ते 500 कोश ज्यावेळी होतात त्यावेळी एक क्वालिटी समजली जाते. म्हणजे त्या कोशाच्या जे आपल्या जी कोशाची क्वालिटी आहे आत्ताची आमच्या इथली, तर 400 ते 500 कोश होतील, नग होतील, क्वांटिटी होईल, त्याचा 1 किलो धरलं जाते. आणि 500 ते 600 ज्यावेळी होईल त्यावेळी ती बी क्वालिटी समजली जाते. आणि 600च्या पुढे जे काय कोश होतील ती सी क्वालिटी केली जाते. ते झालं तर आपल्याला इथं भरपूर मार्केट आहे. असं बाबा ह्या मिलमध्ये जाऊन दर कमी दिला, त्या मिलमध्ये जाऊन कमी दिला, तरी आपण ऑलरेडी आपण रामनगरला जरी गेलो, तिथं जरी कोश जवळ विकून जरी आलो तरी आम्हाला कोशाचे पैसे ताज्यात ताजं मिळतात. त्यामुळे व्यवसाय वर्षातून आपल्याला ह्या रेशीम व्यवसायासाठी 4 बॅच घेऊ शकतो किंवा किमान म्हणजे 3 महिन्याला एक बॅच, म्हणजे ज्यावेळी पाला ज्यावेळी आपला शेतामध्ये उपलब्ध असणार आहे 1 ते 1.5-2 फुटावर, त्यावर आपण अंडीपुंज इथं आणू शकतो. चला नाही असू दे, निवांत निवांत आता बोलूया. बघू, फोन लावतो घ्या, काय अडचण नाही. हो.